गुढीपाडवा स्पेशल वेलची, जायफळ आणि केशरयुक्त shrikhand आपले तयार झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण Gudhipadwa Special shrikhand तयार करणार आहोत. श्रीखंडासाठी लागणारा आता चक्का आपण इथे बनवणार आहोत. सर्वात पहिले आपण 1 किलो दह्याचं पाकिट घेतलेलं आहे इथे. आता ते कट करून घेऊया आणि या सुती कपड्यामध्ये आपण ते दही ॲड करून घेऊया. आता 7 ते 8 तासासाठी आपण हे दही आता पूर्णपणे आपण बांधून ठेवूया. बघू शकता दह्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आता याच्यातून निघून जाईल. तर बघू शकता दह्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते याच्यातून निघून जाईल. 7 ते 8 तासात आपल्या इथे चक्का तयार होऊन जाईल. रात्रभर दही आपण हे बांधून ठेवलेले होते. आता आपलं श्रीखंडासाठी आपला आता चक्का तयार झाला आहे, तर आपण ओपन करून घेऊया आता याला. आता आपला बघू शकता आपला इथे चक्का तयार झालेला आहे. क्या बात आहे. तर श्रीखंडासाठी आपला इथे चक्का तयार झालेला आहे. तर 1 किलो दह्याचा आपला एवढा चक्का इथे तयार झालेला आहे. तर आपण आता याला बाउलमध्ये काढून घेऊया याला. तर बघू शकता इथे श्रीखंडासाठी आपला चक्का तयार झालेला आहे. तर आपल्या 1 किलो दह्याचा एवढा असा बाउल भरून आपला चक्का तयार झालेला आहे. तर जेवढा चक्का आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे इथे. तर या साखरेची आपण आता पिठी साखर तयार करून घेऊया. तर हा चक्का आपण मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. जी बारीक केलेली साखर आहे पिठी साखर याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर जेवढा आपला चक्का आहे तेवढीच आपली साखर आहे. आता ते आपण याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ आता. तर बघू शकता इथे shrikhand तयार होतोय. गुढीपाडवा स्पेशल आपलं shrikhand इथे तयार होतोय. तर आता आपण हे चक्का आपण फेटून घेऊया पूर्णपणे, म्हणजे साखर आणि हे पूर्णपणे याच्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाईल. तर हा चक्का आपण चाळणीतून सुद्धा काढून घेऊ शकतो. तर आता पहिले आपण वेलची पूड करून घेऊया. थोडीशी साखर ॲड करू याच्यात. तर यामध्ये आता आपण बारीक केलेली वेलची पूड याच्यात ॲड करून घेणार आहोत. यामध्ये आपण जायफळ ॲड केलेले आहे, आता बारीक किसून घेतलेले आहे. आता हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता आपल्या इथे shrikhand इथे तयार झालेले आहे. क्या बात आहे. यावरून आपण ॲड करूया केशर. वेलची, जायफळ, केशरयुक्त आपले shrikhand इथे तयार झालेले आहे.